थायरॉईडची समस्या शरीरात आयोडीनच्या अत्याधिक कमतरतेमुळे उद्भवते. जे लोक खूप तणावाखाली असतात त्यांना थायरॉईडची जास्त शक्यता असते. तसेच ज्या लोकांना उच्च रक्तदाब किंवा कमी रक्तदाब समस्या आहे त्यांना थायरॉईड होण्याचा धोका जास्त असतो. अनेक पुरुषांना जरी थायरॉईडचा त्रास होत असला तरी मात्र स्त्रियांमध्ये मोठ्या प्रमाणात थायरॉईडचा त्रास दिसतो. हा आजार शरीरातील हार्मोनल इनबॅलन्समुळे होतो. आपल्या घशात एक खूप लहान थायरॉईड ग्रंथी असते. आपल्या शरीराला निरोगी ठेवण्यासाठी आणि अनेक आजारांपासून संरक्षण करण्यात थायरॉईड ग्रंथी महत्त्वाची भूमिका बजावते. या ग्रंथीमधून काही संप्रेरके म्हणजेच हार्मोन्स स्रवतात. मेंदू, हृदय, स्नायू व इतर अवयवांचे कार्य नीट सुरू राहावे यासाठी ही संप्रेरके आवश्यक असतात. जेव्हा काही कारणास्तव या अंतःस्रावी ग्रंथीच्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो तेव्हा हार्मोन्स असंतुलित होतात, म्हणजे संप्रेरके प्रमाणापेक्षा कमी किंवा जास्त प्रमाणात स्रवतात, तेव्हा थायरॉईडच्या आजाराची लक्षणे दिसून येतात. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. थायरॉईडमुळे शरीर ऊर्जेचा वापर करते आणि त्याला उबदार ठेवते. म्हणजे थायरॉईड शरीरासाठी एक प्रकारे बॅटरीसारखे काम करते. जर तुम्हाला या आजाराने ग्रासले असेल तर तुम्हाला आरोग्याशी संबंधित अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. बहुतेक लोक शरीरात होणाऱ्या छोट्या छोट्या बदलांकडे लक्ष देत नाहीत, परंतु ही समस्या गंभीर असू शकते. थायरॉईड आजार हा थायरॉईड हार्मोनचे उत्पादन रोखून पचनक्रियेला अडचण निर्माण करते. थायरॉईड ग्रंथी मेटाबॉलिझम नियंत्रित करणाऱ्या हार्मोनचे प्रोडक्शन आणि सिक्रेशन करते. जर ही ग्रंथी खूप काम करत असेल किंवा खूप मंद गतीने काम करत असेल तर दोन्ही स्थितीत शरीरात त्रास होतो. हेच कारण आहे की जेव्हा ही समस्या उद्भवते तेव्हा एक लक्षण नाही तर शरीरात अनेक प्रकारच्या समस्या दिसू लागतात, ज्याद्वारे तुम्ही थायरॉईड ओळखू शकता. थायरॉईडचे Hypothyroidism आणि hyperthyroidism असे दोन प्रकार असून त्याची लक्षणे दिसून येतात. Hypothyroidism होते तेव्हा थायरॉईड ग्रंथी पुरेशा प्रमाणात थायरॉईड हार्मोन्स उत्पन्न करत नाहीत. hyperthyroidism दरम्यान थायरॉईड हार्मोनचे अधिक प्रमाणात उत्पादन होते. गर्भधारणेदरम्यान महिलेच्या शरीरात हार्मोनल बदल होतात. यापैकी काही हार्मोन्समधील बदलामुळे hyperthyroidism होऊ शकते. थायरॉईडची लक्षणे नेमकी कोणती ते जाणून घेऊयात. दुःख आणि नैराश्य. थायरॉईडचा प्रभाव प्रथम तुमच्या मूडवर दिसून येतो.
थायरॉईड असेल तर मूडमध्ये सतत बदल होत राहतात आणि ऊर्जेचा स्तर कमी होतो. Hypothyroidism मध्ये व्यक्तीला सतत थकवा जाणवू लागतो आणि चिडचिड वाढते. त्याशिवाय आळस येणे, उदासीनता येणे, चिंता, झोप न येणे, बेचैनी वाटणे हे सर्व दिसून येते. ही परिस्थिती दीर्घकाळ अशीच राहिली तर नैराश्यसुद्धा येते. बद्धकोष्ठता. जेव्हा थायरॉईड ग्रंथीमध्ये अडथळा निर्माण होतो तेव्हा त्याचा चयापचय क्रियांवरही परिणाम होतो. त्यामुळे पोट नीट साफ न होणे, बद्धकोष्ठता, जास्त वायू तयार होणे, पोट फुगणे इत्यादी समस्या कायम राहतात. वजन वाढणे किंवा कमी होणे. वजनामध्ये अचानक फरक येणे हे थायरॉईडचे सर्वात सामान्य लक्षण आहे. बहुतेक लोकांचे असे मत आहे की या आजाराने पीडित व्यक्तींचे वजन वाढते. हे जरी बरोबर असले तरी Hypothyroidism मध्ये थायरॉईड ग्रंथी कमी प्रमाणात थायरॉईड हार्मोन्स उत्पन्न करतात. अशा वेळी एखादी व्यक्ती लठ्ठ होते, म्हणजेच त्या व्यक्तीचे वजन वाढते. hyperthyroidism दरम्यान थायरॉईड हार्मोनचे अधिक प्रमाणात उत्पादन होते, ज्यामुळे वजन कमी होते. या दोन्ही परिस्थिती आरोग्यासाठी हानिकारक आहेत. खूप वेळा भूक लागणे. थायरॉईडची समस्या असल्यास तीव्र भूक लागते आणि वारंवार भूक लागण्याची समस्या होऊ शकते. म्हणजेच तुम्ही नुकतेच अन्न खाल्ले आहे आणि अर्ध्या तासानंतर तुम्हाला पुन्हा भूक लागली आहे आणि हा क्रम सतत चालू राहतो. चेहरा आणि डोळ्यांना सूज येणे. थायरॉईडचे एक अतिशय महत्त्वाचे लक्षण म्हणजे द्रवपदार्थांचा असामान्य संचय. त्यामुळे अनेकदा शरीराच्या वेगवेगळ्या भागावर म्हणजे चेहरा आणि डोळे जळजळ होण्याची समस्या उद्भवते. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला पुरेशी झोप मिळत आहे, बरोबर खात आहे, पण तरीही अनेकदा चेहरा आणि डोळे सुजतात तर थायरॉईड व्यतिरिक्त हे ॲनिमियाचे लक्षण देखील असू शकते. असामान्य हृदयाचा ठोका किंवा हृदयाच्या गतीमध्ये चढउतार. थायरॉईड हार्मोन शरीराच्या सर्वच भागांना प्रभावित करते. थायरॉईड ग्रंथीच्या गडबडीमुळे हृदयाच्या ठोक्यावरही परिणाम होतो. जर तुम्हाला अचानक हृदयाची गती हळूवार झाली अथवा अचानक वाढली, अस्वस्थता, घाम येणे किंवा हृदयाशी संबंधित इतर कोणतीही समस्या दिसली तर ती थायरॉईडची लक्षणे असतात. Hypothyroidism मुळे कमी घाम येणे तसेच हृदयाचे ठोके कमी वाटणे असे त्रास उद्भवतात, तर hyperthyroidism दरम्यान हृदयाचे ठोके वाढण्याचा त्रास होतो. मानेजवळ आलेली सूज. मानेजवळ आलेली सूज ही थायरॉईडच्या लक्षणांचे संकेत देते. असामान्य स्वरूपात वाढलेल्या थायरॉईड ग्रंथी hypothyroidism अथवा hyperthyroidism असू शकतात. त्यामुळे कधीकधी मानेजवळ आलेली सूज थायरॉईड कॅन्सरला देखील कारणीभूत ठरू शकते.
केस गळती. थायरॉईड हार्मोन असंतुलित आहे हे कळण्यासाठी केस गळती अधिक प्रमाणात होत असेल तर संकेत दिसून येतात. अधिकांश बाबतीत या आजाराचा इलाज केल्यानंतर केस पुन्हा उगवतात. Hypothyroidism मुळे कोरडी त्वचा तसेच स्नायू कडक होणे, सांधे दुखणे असे त्रास उद्भवतात. hyperthyroidism दरम्यान अतिसार होणे, स्नायू कमकुवत होणे, ॲपनिया म्हणजे झोपेत श्वसन बंद होणे ह्या समस्या होतात. तसेच हात व पाय थरथरतात, उष्णतेचा खूप त्रास होणे अशी लक्षणे तसेच दृष्टी धूसर होणे, मेंटल फॉग म्हणजेच विचार करण्याच्या क्षमतेवर परिणाम होणे असे परिणाम hyperthyroidism मध्ये दिसून येतात. जर तुम्हाला थायरॉईडची समस्या असेल तर या गोष्टी टाळा. जर तुम्हाला थायरॉईडची लक्षणे जाणवत असतील तर सोयाबीन आणि त्याच्या उत्पादनांचे सेवन करू नका, कारण सोयाबीनमध्ये फायटोस्ट्रोजेन आढळते, ज्यामुळे थायरॉईड संप्रेरके तयार करणाऱ्या एन्झाईमच्या कार्यक्षमतेवर परिणाम होऊ शकतो. याशिवाय या आजाराने ग्रस्त असलेल्या व्यक्तीने अल्कोहोल, कॅफीनयुक्त पदार्थ जसे की चहा, कॉफी, अतिमिठाई आणि प्रक्रिया केलेले पदार्थ टाळावेत. जीवनशैलीत हे बदल करा. थायरॉईडमध्ये सुद्धा दररोज व्यायाम करणे खूप फायदेशीर ठरू शकते. त्यामुळे तुमचे वजन नियंत्रित राहील.